नमस्कार, Saroj Cooking World मराठीमध्ये आपलं स्वागत आहे. आज मी तुम्हाला कडाकणी कशी करायची ते शेअर करणार आहे. तर कडाकणी हे अष्टमी नवमी जेव्हा देव बसलेले असतात आणि ते उठतात त्याच्या आदल्या दिवशी याचा प्रसाद किंवा हा, अ, माळ ह्याची देवाजवळ लावली जाते. जसे फुलांचे हार लावतात ना, तेव्हा शेवटच्या दिवशी याची माळ करून तिथे लावतात, जिथे घट पुजतात ना तिथे. आणि मग हा प्रसाद कधी मिळेल ह्याची आम्ही लहानपणी वाट बघत असायचो. तर आमच्याकडे या पद्धतीने कडाकणी बनवली जाते. तर त्याच्यासाठी मी इथे गव्हाचं पीठ घेतलं एक वाटी, एक बाऊल म्हणजे, आणि त्याच्यात पाव वाटी आपण तांदळाचं पीठ घालायचं. थोडंसं आपण बेसन पीठ घातलं तरी चालेल. आणि नंतर त्याच्यात आपण दोन चमचे रवा घातला आहे बारीक. ते चांगलं मिक्स करून घ्यायचं, थोडंसं मीठ घालायचं आहे त्याच्यात. आणि ह्याच्यात आपण ना साखर नाही घालणार आहोत, आपण ह्याच्यात गूळ घालणार आहोत. तर गूळ घालण्यासाठी आपण त्याच्यात अगदी पाव बाऊल ह्याच्यात गूळ घेतलेलं आहे, पावपट गूळ घेतलेलं आहे. तुम्ही गोड तुमच्या आवडीप्रमाणे करा, पण हे जास्त गोड नसतात. तर इथे मी याच्यात आता मोहन घालून घेतले. दोन ते तीन चमचे गरम तेलाचं मोहन घालायचं आहे, जेणेकरून ती चांगली कडाकणी खुसखुशीत होईल. कडाकणी एकदम कडक असते, पण ती अतिशय कडक पण बरी नाही लागत, म्हणून ती जरा आपण त्याच्यात मोहन घातलं ना की खुसखुशीत होते. तर इथे आता मी पीठ मळण्यासाठी तेल घालून घेतले, मोहन सगळं पीठ आणि रवा वगैरे आपण मिक्स केलेलं आहे. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे आणि तेल सगळं हे मोहनाचं त्या पिठाला लावून घ्यायचं आहे. तर कडक अशा पद्धतीने मूठ वळली की ती समजायचं आपलं पीठ तयार आहे. आता आपण ह्याच्यात गुळाचं पाणी घालायचं. त्याच्यासाठी मी इथे गूळ हा या पॅनमध्ये गरम केलेला आहे, त्याच्यात पाव पेलं पाणी घातलेलं आहे. जास्त पाणी वापरायचं नाही, कारण हे पीठ आपल्याला घट्टसर असं मळून घ्यायचं आहे. तर आता मी हे चमच्यानी गूळ मिक्स करून घेते आणि गूळ वितळला, बघू शकता इथे जास्त आपण पाणी घातलेलं नाही, गूळ आपला वितळलेला आहे. आता आपण हा जरासा थंड करून त्या पिठामध्ये घालून मळून घ्यायचं आहे. तर पिठामध्ये घालताना आपल्याला एकदम घालायचं नाही, अगदी थोडं थोडं करून घालायचं आहे, थोडं थंड करून घ्यायचं आहे आणि थोडं थोडं करून आपण हे मिक्स करून घ्यायचं आहे. तर पाण्याचा गरज, पाण्याची गरज वाटली तर थोडंसं पाणी पण वापरायचं आहे. तर पाणी नाही वापरलं ना तरी एवढ्या पाण्यात हे व्यवस्थित पीठ मळून होतं. तर आता मी चमच्यानी असं सगळं लावून घेते गुळाचं पाणी हे. तुम्ही इथे साखर पण वापरू शकता, पण गुळामध्ये कडाकणी गुळामध्येच करतात आणि गुळामध्ये ती छान तिला रंग पण येतो. तर आता मी इथे हे पीठ मिक्स करून घेते, चांगलं मळून घेते. तुम्ही इथे वेलची पावडर घातली तरी चालेल थोडी. तर आता आपण हे पीठ चांगलं घट्टसर मळून घेऊ.
तर तुम्ही आता बघू शकता आपण पीठ चांगलं मळलेलं आहे. या पद्धतीने कडक असं मळून घ्यायचं आहे आणि थोडा वेळ अगदी जस्ट दहा मिनटं आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे. तर अशा प्र पद्धतीने कडकसर असं पीठ मळे कडाकणीचं मळून घ्यायचं आहे आणि आता झाकून ठेवायचं आहे थोडा वेळ. आता आपण थोड्या वेळाने बघायचं आहे आपलं पीठ पुन्हा हे मळून घ्यायचं आहे आपल्याला. तुम्ही बघू शकता थोडंसं मऊ झालेलं आहे. याचे आता आपण गोळे करून घ्यायचे आहेत. तुम्ही दोन गोळे करून त्याचं पुरीसारखं पण मोठी पोळी लाटून त्याचे शेप देऊन तुम्ही तळू शकता आणि छोट्या गोळ्या करून पण करू शकता. तर इथे मी हे दोन गोळे केलेले आहेत, त्यातल्या एका गोळ्याचे मी अशा प्रकारे लाट्या करून घेणार आहे आणि त्याच्या पुऱ्या लाटून घेणार आहे. तर इथे आपण पेढ्या एवढे ह्याचे गोळे करून घेतलेले आहेत आणि अगदी पातळसर असं ही आपल्याला कडाकणी लाटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने लाटून घ्यायचे. कुठे तेल किंवा पीठ वगैरे असं काहीच लावायचं नाही, व्यवस्थित लाटल्या जातात आणि जरासं आपल्या बोटाने त्यांना सारखं करून घ्यायचं. नंतर ह्या लाटल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे तर आपल्याला ना त्यांना ना होल पाडून घ्यायचे. ते होल कशासाठी, तर एकतर त्या पुरीसारख्या फुगल्या नाही गेल्या पाहिजेत आणि याची जेव्हा माळ करतात ना तर मग आपल्याकडे कसं आपण फुलांना वगैरे गाठ मारू शकतो, सुईनी होऊ शकतो, पण ह्याला तसं काही करता येत नाही. म्हणून ते दोन दोन होल वरून खालून असे करून घ्यायचे समान रेषेत, म्हणजे त्याच्यात आपल्याला दोरा घालून ते ओवता येतात. आणि मग त्या जेवढी माळ असेल म्हणजे नववी असेल, आठवी असेल, तर दसऱ्याच्या आदल्या दिवशी या आमच्याकडे बनवले जातात आणि देव कितव्या माळेवर उठतात त्याच्याप्रमाणे त्याच्यात त्या ओवल्या जातात. जेव जेव्हा शेवटचा दिवस असतो ना तेव्हा कितवा असतो त्याच्याप्रमाणे ह्या आपल्याला कडाकण्या त्याच्यात ओवून देवाला वाहायच्या असतात. म्हणजे जेव्हा घट असतो ना त्या घटावरती लावायच्या असतात. तर कधीकधी देव हे लवकर उठतात, कधीकधी उशिरासुद्धा उठतात. प्रत्येक दिवसाला एक एक फूल वाढवायचं असतं आणि ज्या दिवशी शेवट दसऱ्याच्या आदल्या दिवशी कितवा दिवस आहे त्या त्याला कितवे दिवस आहेत तेवढ्या म्हणजे कडाकण्या त्याच्यात ओवून ह्या फुलांच्या माळीप्रमाणे घाटावरती लावल्या जातात.
याच्या जोडीला कुंकवाचा करंडा, हळदी कुंकवाचा करंडा, वेणी, फणी, जोडवी सगळा साज हा देवीला या पिठापासून बनवून व्हायला जातो. तर मी फक्त तुम्हाला इथे कडाकण्या दाखवत आहेत आणि ह्या अशाही खायला कधी केल्यात ना तरी छान लागतात. पण आपण कसं ज्या दिवसाचं महत्त्व त्या दिवसालाच देतो, म्हणून सहजासहजी आपण कधी ह्या अशा करत नाही. पण कधी केल्यात ना तर लहान मुलांना पण खूप आवडतील आणि चवीला खूप छान लागतात आणि शंकरपाळीसारखं गुळपोळीसारखं हे याची चव लागते. तर अशा प्रकारे मी सगळ्या आता ह्या कडाकण्या तळून घेते. तेल जास्त गरम करायचं नाही, मीडियम फ्लेमवरच सगळ्या आपल्याला छानपैकी तळून घ्यायचे आहेत. किती छान प्रकारे आपल्या कडाकण्या सगळ्या तळून झालेल्या आहेत आणि अशा प्रकारे मी हे होल करून घेतलेले आहेत ना, तर आता आपल्याला कडाकणी ओवायला सोपी जाईल. तर अशा पद्धतीने आपल्याला धागा घ्यायचा आहे किंवा जाड दोरा घ्यायचा आहे आणि त्या होलमधनं असा घालून आपल्याला दुसऱ्या होलमधनं काढून गाठ मारून घ्यायची किंवा तिथे दोऱ्यालासुद्धा गाठ मारली तरी चालेल आणि ते बंद करून घ्यायचे. तर तुम्हाला जमेल त्या पद्धतीने तुम्ही अशा पद्धतीने कडाकणी ही दोऱ्याच्या साहाय्याने अशी ओवून घेऊ शकता. किती कडाकण्या लावायच्या आहेत, जशी माळ असेल त्याप्रमाणे कडाकणी लावायची आहे आणि अशा पद्धतीने आपण चांगली अशी व्यवस्थित अडकवून ह्या कडाकण्या लावू शकतो. म्हणजे कुठेही अशा वाकड्या तिकड्या असल्या त्या त्या हलल्या जाणार नाहीत. ह्या अशा पद्धतीने केल्या ना त्या अगदी सरळ माळ राहते याची आणि व्यवस्थित कडाकणी ओवली जाते, कुठेही हलत नाही, काय नाही, पडण्याची भीती नसते. तर चला तर मग आपण ह्या आपल्याला किती हवेत तेवढ्या कडाकण्या अशा पद्धतीने लावून घ्यायच्या. मी सांगितल्याप्रमाणेच दसऱ्याच्या दिवशी नारळ फोडला का ह्या कडाकण्या आपल्या हातात कधी येत आहेत हे आम्ही वाट बघायचो, कारण खूप मस्त लागतात. आणखीन तुमची पद्धत कशी आहे आणि मी जे सांगते ते बरोबर आहे का हे सुद्धा मला तुम्ही नक्की सांगा, कारण बरेच वर्ष झाली या गोष्टींपासून आम आम्ही जरा वेगळे आहोत. म्हणजे आता आमच्याकडे ही पद्धत वापरत नाहीत, कारण माझ्या माहेरी हे सगळं करायचे आणि जिथं कुलदैवत असतं ना तिथे हे विशेष करून जास्त प्रमाणात केलं जातं. तर आमच्याकडे हा कुलाचार केला जात नाही, म्हणून मी तुम्हाला हा प्रश्न विचारत आहे की हे मी सांगितलेलं योग्य आहे का ते मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. आणि कडाकणी करण्याची पद्धत तुम्हाला कशी वाटली हे पण मला नक्की सांगा. तर या पद्धतीने कडाकणी जरूर बनवा. मी माहेरी आमच्या शेजारी हे जास्त करून बघितलेलं आहे, त्यांच्याकडे हे दसऱ्याच्या वगैरे टायमाला हे केलं जायचं. आमच्याकडे नुसते देव बसायचे, पण आमचं कुलदैवत हे वेगळ्या ठिकाणी होतं. आणि आता आमचं लग्न झाल्यावर हे अशी पद्धत इकडे नाही आहे, त्यामुळे माझी ही पद्धत तुम्हाला योग्य वाटते का आणि मी जे सांगितलेलं तुम्हाला मला बरोबर आहे का ते सांगा, कारण आता कोण मोठी माणसं आमच्या घरात राहिलेली नाही आहेत आणि मी जे बघितलं आहे ते मी तुम्हाला माझी ही शेअर केलेलं आहे रेसिपी. तर बघा किती छान अशी खुसखुशीत प्रकारे ही कडाकणी झालेली आहे आणि ही माळसुद्धा आपली किती छान झालेली आहे. इथे किती फुलं असतील त्याच्याप्रमाणे ह्या कडाकण्या लावायच्या असतात. तर तुम्हाला कशी वाटली कडाकणीची पद्धत मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि सरोज कुकिंग वर्ल्डला पुन्हा भेट द्या. रेसिपी संपूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद. Thanks for watching.